नमस्कार. आज आहे रविवार आणि रविवारचं आहे ना खूप असा वेळ होऊन जातो आवरायला. आज नाश्ता पण करायचा होता. आज एरवी तर काय मी नाश्ता करत नाही. आज आहे ना इडली आणि डोशाचा नाश्ता करायचा होता. तर त्यासाठी ना सुरुवातीला आहे ना मस्त सांबार केलं आणि खोबऱ्याची चटणी पण केली आहे. त्यानंतर लगेच इडलीचं बॅटर बघितलं तर खूप छान असं परमिट झालं होतं. म्हणलं आता खूप चांगले डोसे होणार आहे आपले. आता तुम्हाला ना एक टिप्स सांगते मी, बॅटर चांगलं परमिट होण्यासाठी ना काय करायचं आहे. आता थंडीमध्ये ना थोडंसं बॅटर चांगलं फुगत नाही, तर त्यासाठी ना काय करायचं, एकदम गरम उबदार अशा कपड्यामध्ये ना लपेटून ठेवायचं. जे बॅटरचं आपण पातेल्यात किंवा डब्यात कशात टाकणार आहे ना ते ना. त्यानंतर लगेच आता कुकरला झाकण लावलं आहे आणि 15 मिनटासाठी इडली होऊ द्यायची आहे मीडियम गॅसवरती. लगेच तवा ठेवला आहे डोसा बनवण्यासाठी. डोसा कुरकुरीत होण्यासाठी आणि रंग छान येण्यासाठी पण टिप्स सांगते तुम्हाला. त्यामध्ये ना आता जेव्हा आपण तांदूळाबरोबर आहे ना थोडेसे ना मेथीदाणे घालायचे, जवळजवळ अर्धा चमचा पण कमी घाला बरं का. आणि दळायच्या वेळेस ना पोहे पण घालायचे, म्हणजे जेणेकरून इडली पण नरम येईल आणि डोसा जो आहे तो कुरकुरीत पण होईल आणि रंगही छान येईल. बघू शकता तुम्ही इडली पण नरम झाली आहे आणि डोस्याचा कलर पण पाहू शकता आणि कुरकुरीत पण खूप झालेला आहे. टेस्टी तर खूपच छान झाला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कोणी आतापर्यंत नवीन जर असेल ना त्यांनी चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.